तर आज आहे शुक्रवार, आज असतो आमचा आठवड्याचा बाजार आणि मी आणि veera आता आम्ही दोघी निघालोय bhaji घ्यायला. बघू आम्ही काय काय bhaji घेतो ते आणि भेटूया थोड्या वेळात. बाय. तर इथे ना एक मजा झाली होती. वीराने ना ब्लूटूथचं म्हणजे एअरपॉडचं जे वरचं कवर असतं ते हरवून टाकलं होतं, कुठेतरी ठेवलं होतं, तेच इथे मी शोधते. कपडे मी आज धुतले नव्हते त्यामुळे असे साचलेले आहेत आणि ह्याच्यात कुणी चुकून तिनं टाकलं आहे का ह्याच्यासाठी मी अशी सगळी शोधाशोध करते, पण ते शेवटी जवळच एका ठिकाणी सापडले. इथे ती खेळत होती, ही किसणी तिनं आणून टाकली, ती नंतर उचलून ठेवली मी, या बॉक्समध्ये टाकले का, आणि ही bhaji मी घेतली. बघूया bhaji काय काही. मेथी 2 जुड्या घेतली होती मी. त्याच्यानंतर पिशवीतून निघतंय काय बघू. मेथीनंतर मी घेतलं होतं दोडकी घेतली होती. आज bhaji खूपच महाग होती आमच्या इथे, बाजार असून सुद्धा आज 30 रुपये पावने सगळी bhaji होती. ही कोथिंबीरची जुडीसुद्धा 20 रुपयाची आहे ही एवढी, ह्याच्यापेक्षा तरी महाग होती. बटाटे, ही अशी सगळी मी bhaji घेतली होती आज. आता एक मोठं काम करायचं आहे. आमची veera झोपलेली आहे तोपर्यंत ही मेथी आणि ही कोथिंबीर ही निवडून ठेवायची. तुम्ही ही कशी स्टोअर करता ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा आमच्या मेथीचा भाव होता 50 रुपयाला 2. तुमच्याकडे मेथी कशी मिळते तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. चला या पटकन काम करायला. तर फायनली आता माझी कोथिंबीर निवडून झाली आहे, मेथी निवडून झाली आहे. आज मी करणार आहे मेथीची bhaji, त्यामुळे मी काय मेथी स्टोअर वगैरे करून ठेवणार नाही आहे किंवा साठवून ठेवणार नाही आहे. हां, जराशी त्यातली शिल्लक राहील ती मी कदाचित पेपरमध्ये गुंडाळून ठेवीन. तुम्ही ती कशी ठेवता ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता महत्त्वाची मज्जा अशी आहे की आमची veera अजून झोपली आहे. ती रोज अशी झोपत नाही, आज ती दुपारी झोपली नाही त्यामुळे ती आता संध्याकाळी तिने डुलकी काढली. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काम आता हे आहे की मला तिला आता उठवायचं आहे आणि तिच्याबरोबर जरासा वेळ घालवून मग करायचा आहे स्वयंपाक. बघूया आता काय काय होतं आहे. veera उठतीये का रडतीये का आणि काही करतीये, मी तुम्हाला अपडेट देत राहीनच. तुम्ही सुद्धा bhaji, तुमचं जेवण, स्वयंपाक करत राहा आणि आपण भेटूया थोड्या वेळाने. तर veera ही अशी कोपऱ्यात जाऊन झोपली आहे. बघू आता तिला उठवल्यावर लगेच उठते का. बाबी, घड्याळात आत्ता वाजलेत रात्रीचे 12, म्हणजे 11:45 वाजलेत, घड्याळ पुढे आहे. आणि आत्ता आमची veera नाही अशी जागी आहे टकमक. आमचं पुस्तक वाचून झालंय, हे पुस्तक वाचून झालंय, ही उशीसुद्धा वाचून झाली आहे. ही उशी सगळे प्राणी बघून झालेत, गाड्या बघून झालेत, सगळं करून झालंय आमचं. आणि मी सकाळी लवकर उठले होते, त्यामुळे मला तर आता कंटाळा आला आहे, मला आली आहे झोप. पण आता हे पार्सल आहे ना, हे टकमकीत जागं आहे, हसतंय, खेळतंय. तिच्या बाबांना मी लवकर या म्हणून सांगितलंय, बघू बाबा लवकर येतात का. माझी सगळी कामं झाली, भाकरी, भाजी, भात केला होता तो आम्ही जेवलो, भांडी वगैरे घासली. veera छान खेळत होती बाहेर आजोबांबरोबर. आणि त्याच्यानंतर आता आम्ही असं बसलोय दोघी पण. आम्ही ही उशी वाचतोय मध्येच. ही जी उशी मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केली होती ही उशी वाचतोय, उड्या मारतोय, हसतोय. आजचा vlog इथेच थांबवूया, उद्याच्या vlogमध्ये भेटूया. आज मी ही नवीन सुरुवात करते परत पुन्हा एकदा. तुम्हाला vlog कसा वाटला ते नक्की सांगा आणि मला सजेशन द्या, शुभेच्छा द्या की मी डेली तुमच्याशी बोलू शकेन, तुमच्याबरोबर शेअर करू शकेन मी काय करते काय नाही ते. त्यामुळं माझ्यासोबत राहा. Good night. तुम्ही झोपा, मी जागी राहते आणि उद्या सकाळी भेटूया, काय काय होतं ते बघूया. Bye, good night.